म्हणजे ऊत हा शब्द आपण बऱ्याचदा वापरतो, पण ऊत भावनांचा उद्रेक हे जे प्रॉपर नाव असलेला सिनेमा आपल्या भेटीला येतोय आणि प्रथम पदार्पण ज्यांचं आहे ते आर्या आणि राज माझ्यासोबत आहेत. खरं तर खूप स्वागत सुंदर दिसत आहे खरं तर आणि परफॉर्मन्स झाला इतका सुंदर. जेव्हा आपण पोस्टरवर नाव बघतोय प्रथम पदार्पण, स्वतःचं नाव बघताना किती भारी फिलिंग आहे.
खूपच आनंद होतो आहे. माझी पहिलीच फिल्म आहे ही. फर्स्ट ऑडिशन दिलं आणि फर्स्ट मला मिळाली ही मूवी. मी माझ्या प्रोड्युसरचे आणि माझ्या युनिवर्सचे खूप आभार मानेन. Yes, that's all.
yes, प्रोड्युसरच बाजूला उभे आहेत. <laughs> पण ॲडव्होकेट आणि अभिनेता हे प्रॉपर एकदम दोन टोकाच्या भूमिका आहेत ना. अभिनेता साकारताना किती मजा आली आणि किती चॅलेंजेस आले असं मी विचार.
ॲक्च्युली खरं बोलायला तर कोर्टामध्ये आम्ही प्रत्येक वकील अभिनयच करत असतो. खरं सांगायला गेलं तर A for actor or A for advocate. Actually खूप पहिल्यापासून स्वप्न होतं की कॉलेजमध्ये असताना की यार ह्या क्षेत्रामध्ये आपण करूया आणि बॅकस्टेजला भरपूर कामं केली, एकांकिका केल्या, स्टेज केलं, स्किट केलं आणि त्याच्यानंतर मग मी हा टोकाचं पाऊल उचललं की त्याला खूप म्हणजे भरपूर अडीअडचणी आल्या. कारण काय होतं की क्षेत्राचं काही नॉलेज नसल्यामुळे भरपूर ते नॉलेज घेऊन मग मी क्षेत्रामध्ये उतरलो ॲज अ प्रोड्युसर आणि ॲज अ मेन ॲक्टर. पण तारांबळ इथे अशी होती की दोन्ही रोल सायबलटेनियसली मला ते करायचे होते. एका ठिकाणी खर्चाचा मला हिशोब पण बघायचा आहे, तिकडे खर्च वाढला की थोडंसं याच्यावर पण. तरी मी या फिल्ममध्ये ॲज अ मेन लीड शरणम हे माझं कॅरेक्टर आहे. तर शरणम ह्या कॅरेक्टरला मी प्रॉपरली जस्टिस दिलेलं आहे आणि आत्तापर्यंत आमच्या चित्रपटाला जवळजवळ 12 आंतरराष्ट्रीय पुरस्कार मिळालेत आणि पहिला चित्रपट आमचा कान्सला जाऊन येतो आहे. त्याच्या माझी खूप ॲज अ प्रोड्युसर आणि ॲज अन ॲक्टर खूप अभिमानाची गोष्ट आहे. तर नक्कीच हा चित्रपट लवकरच not only Maharashtra पण आम्ही प्रयत्न करतो की संपूर्ण जगभरात हा आम्ही चित्रपट प्रदर्शित करतो आहे. एक आमची मोठी झेप आहे. आणि थोडक्यात मगाशी सांगितलं की हा चित्रपट एक सामान्य माणसाने बनवलेला, सामान्य माणसासाठी चित्रपट बनवलेला आहे. तर असा एक ऊत, जसं आपण बोलतो की अरे ऊत आला का, असं हा प्रामुख्याने हा ग्रामीण भागातला शब्द आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये या शब्दाचा वापर केला जातो. त्याला ऊत आला का, काय रे ऊत आला का. तर ऊत हा चांगल्या गोष्टीसाठी आहे. प्रत्येक फ्रेम आम्ही काहीतरी चांगला देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि छान असा चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येतो आहे. सो नक्की पहा. धन्यवाद.
आणि या सिनेमाच्या निमित्ताने तुम्ही दोघंही पहिल्यांदा काम करत, जसं की तुमचं पहिलं काम आहे. तुमच्या म्हणजे ॲज अ हिरो हिरोईन ना आपली केमिस्ट्री बनावी लागते प्रत्येक सीनसाठी. तर तुमची जेव्हा पहिल्यांदा भेट झाली ते आईस ब्रेकर काय ठरलं होतं, कुठला सीन होता तो आठवतोय का, किंवा काय बॅकस्टेज घडलं होतं?
हो, मला एक्झॅक्ट आठवतो आहे तो दिवस की मला माहितीच नव्हतं की हा मूवीचा हिरो असणार आहे. He just walk in and मला माझ्या डायरेक्टरनी सांगितलं की हा सीन करायचा आहे तुला एका मुलाबरोबर. मी रँडमली केला. ह्याला पण तसंच वाटलं की एक नॉर्मल मुलगी आहे जिच्याबरोबर मला एकदा प्रॅक्टिस करायची आहे. So that's how we met आणि आमची केमिस्ट्री अशी ती नॅचरली बाहेर आली. So yeah, that's all.
पण हिरो हिरोईन साईडला ठेवलं तर ऑफ कॅमेरा किती मित्र आहात तुम्ही आणि काय बॉन्ड शेअर केलं सेटवर?
हो, आमची अंडरस्टँडिंग खूप आहे. म्हणजे ते रिअल लाईफमधली ताराच आहे.
तिचं कॅरेक्टरचं नाव तारा आहे आणि मी शरणम. मी असं एकदम सिन्सिअर, थोडं कामावर फोकस.
ताराच दिसते ती साधारणपणे आज.
<laughs> हो. आणि शरणम हे व्यक्तिरेखा असं आहे की त्याला लहानपणापासून की एक IPS बनायचं असतं. तो त्याला त्याच्या कष्टाची जाण असते, त्यामुळे तो प्रचंड मेहनत घेतो, सारखी पुस्तकं वाचत असतो. सेटवर पण मी थोडा सिरियसच होतो आणि अशी अल्लड मजाक मस्ती तारा तसं ती कॅरेक्टर रिअल लाईफमध्ये पण ती तशीच आहे आणि रिअल लाईफमध्ये मी शरणमसारखाच आहे. त्याच्यामुळे आम्हाला ते ऑन स्क्रीन केमिस्ट्री आमची खूप छान दिसून आली.
पहिल्यांदा सगळं असं तेव्हा आपण धडपडत असतो ना, सर्वात डिफिकल्ट असा सीन गेला आणि तो नेहमी तुझ्या लाईफटाईम मेमरीमध्ये राहणार आहे, असा एखादा सीन कोणता शेअर करशील?
असा सीन माझ्या ह्याच्यामध्ये जेव्हा माझा तो एक ट्विस्ट आहे आमच्या मूवीमध्ये, जो मी आता रिव्हील करू शकत नाही, बट तो खूप जास्ती चॅलेंजिंग होता, कारण माझ्या आजूबाजूची लोकं पण मला सांगत होती की नाही करायला पाहिजे किंवा whatever. So yeah. <laughs>
Yes, बरं आता पुढे जसं आपण जाऊ तसे अनेक गप्पा होतील, त्यानिमित्ताने अनेक गोष्टी उलगडतील सेटवरच्या. Thank you so much तुर्तास आणि ऑल the best तुम्हाला.
Thank you so much.
Thank you, thank you, thank you.
Thank you so much.